नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. ज्याचा केवळ प्रारंभच नाही तर समाप्तीही सुंदर असू शकते अशी एकमेव घटना म्हणजे सूर्यास्त. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सूर्यास्तानंतर कोणती कामं करू नयेत, खास करून पूजा करण्याच्या बाबतीत काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. काही कामं अशी आहेत की जी आपण सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्त झाल्यानंतर अवश्य करायला हवीत. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजतील. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम सूर्याय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नेहमीप्रमाणे सर्व माहिती मी तुम्हाला अगदी मुद्देसूद सांगणार आहे. आपली सगळ्यात पहिली गोष्ट असणार आहे सूर्यास्तानंतरच्या पूजेची. तर बघा, हिंदू धर्मामध्ये पूजा अर्चा करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे काय होतं, घरातील वातावरण अगदी प्रसन्न राहतं, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, आपल्याला सुद्धा चांगलं वाटतं घरामध्ये चैतन्य आल्यामुळे. बरेच जण काय करतात, सकाळी सकाळी पूजा करण्याला जरा जास्त पसंती देतात. याला शास्त्रानुसार सुद्धा बरीच कारणं आहेत. तर बघा, रात्री आपली चांगली झोप झालेली असते, त्यामुळे सकाळी आपलं मन जे आहे ते शांत असतं, प्रसन्न असतं, अंघोळ पण आपण केलेली असते, त्यामुळे सकाळीच आपण पूजा करतो. जेवढी काही व्रतवैकल्यांची पुस्तकं तुम्ही आत्तापर्यंत बघितली असतील किंवा काही व्रतवैकल्ये केलीसुद्धा असतील तर त्यामध्ये सकाळीच पूजा करा असं सांगितलेलं आहे. आता याला काही गोष्टी अपवाद आहेत त्या मी तुम्हाला सांगते. जसं की महादेवांच्या ज्या काही पूजा आहे त्या शक्यतो संध्याकाळच्या प्रदोष काळामध्ये करण्याची पद्धत आहे. त्याचबरोबर पौर्णिमेचा सत्यनारायण असेल तर तो सुद्धा आपण पौर्णिमेच्या संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करू शकतो, किंवा मग पौर्णिमेचा चंद्र जेव्हा निघतो रात्री तेव्हा आपण तो सत्यनारायण केला तरीसुद्धा चालतं. कोजागिरीची पूजासुद्धा रात्री करण्याची पद्धत आहे. त्याचबरोबर दिवाळीचं लक्ष्मीपूजनसुद्धा आपण रात्री करतो. तर या काही ठराविक अपवादात्मक गोष्टी सोडल्या तर बऱ्याच पूजा अर्चा आपण सकाळीच करत असतो. संध्याकाळी फक्त देवाजवळ दिवा लावणं, देवाला काही नैवेद्य दाखवायचा असेल तर तो दाखवणं, तुळशीजवळ दिवा लावणं, मुख्य दरवाजामध्ये दिवा लावणं एवढंच काम आपण करत असतो. शास्त्रामध्ये सकाळी आणि संध्याकाळी केली जाणारी पूजा आणि त्यांचे नियमसुद्धा वेगवेगळे आहेत. जर तुम्ही सूर्यास्तानंतर पूजा करीत असाल तर तुम्हाला हे नियम माहिती असणं खूप आवश्यक आहे. पूजा करताना तुम्ही या गोष्टी कधीच विसरू नका. शास्त्रामध्ये याचे काही दुष्परिणामसुद्धा सांगण्यात आलेले आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे रात्र होण्याआधी संध्याकाळची पूजा करायला हवी, रात्री पूजा करू नये असं शास्त्र सांगतं. म्हणजे जेव्हा सूर्यास्त होत असतो अगदी त्याच वेळेला म्हणजे तिन्ही सांजेला आपण आपल्या मुख्य दरवाजामध्ये दिवा लावला पाहिजे, तुळशीजवळ दिवा लावला पाहिजे, आपल्या देवघराच्या समोर म्हणजे आपल्या देव्हाऱ्यामध्ये सुद्धा आपण दीपदान केलं पाहिजे. जिथे जिथे तुम्ही दररोज दिवा लावत असाल तर तिथे दिवा तुम्हाला रात्री न लावता सूर्यास्त जेव्हा होतो, तिन्ही सांजेची वेळ जेव्हा होते तेव्हा तुम्हाला हे काम करायचं आहे. दुसरा महत्त्वाचा नियम म्हणजे गायत्री मंत्र तुम्ही म्हणत असाल किंवा ऐकत असाल तर तो रात्री म्हणू नये किंवा ऐकू नये.
तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचा असेल तर तो तुम्ही सकाळपासून सूर्यास्ताच्या आत कधीही म्हणू शकतात किंवा ऐकू शकतात. त्याचबरोबर गायत्री मंत्राचा नियम असा आहे की गायत्री मंत्र तुम्हाला म्हणायचा असेल तर तो तुम्ही बसून म्हटला पाहिजे, येता जाता किंवा प्रवासामध्ये किंवा काही काम करताना तो म्हणू नये. त्याचबरोबर संध्याकाळी आरती करताना घंटा वाजवू नये. आपल्या देवघरामध्ये जी काही घंटी असते ती आपल्याला रात्री वाजवायची नसते. आता बरेच जण असं म्हणतील की आमच्या आसपासच मंदिरं आहेत तर आम्हाला रोज संध्याकाळी आरतीच्या वेळा तिथल्या घंटेचा आवाजसुद्धा ऐकू येतो, मग तुम्ही असं कसं काय सांगतात? तर बघा, वास्तुशास्त्रामध्ये घरातल्या मंदिरांच्या बाबतीत आणि बाहेरच्या मंदिरांच्या बाबतीत काही नियम वेगवेगळे आहेत, त्यामुळे आपल्याला ते पाळायचे असतात. आपण ते पाळले नाही तर त्याचे दुष्परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागतात. तर बघा, जसं घरातल्या मंदिरांच्या बाबत असं सांगितलं जातं की आपल्या घरच्या देवघराला कळस नसावा आणि बाहेरच्या मंदिरांना तर आपण बघतो की कळस असतो. त्यामुळे असेच काही काही नियम आहे. तर त्यामध्ये घंटेचा सुद्धा असाच नियम आहे की संध्याकाळची जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा आपल्याला ती घंटी वाजवायची नसते. यामागचं मुख्य कारण असं आहे, संध्याकाळची वेळ म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? दिवसभर राबलेली माणसं संध्याकाळी आरामासाठी घरी परतताना दिसतात किंवा काम संपवून घरी येताना दिसतात. दुसरं कारण म्हणजे कुणाच्याही आरामाची वेळ सूर्यास्तानंतर सुरू होते. त्यामुळेच हे कारण आहे की जीवजंतूंना सुद्धा आरामाची गरज असते. यामध्ये बारीक किडे मुंगीच आपण म्हणत नाही, तर पशुपक्षी असतील, कोणतेही जीवजंतू असतील या सजीव सृष्टीमधील, तर त्यांच्या आरामाची ती वेळ असते आणि त्यांना आपल्यामुळे कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येऊ नये म्हणून संध्याकाळच्या या आरतीच्या वेळा आपल्याला काही भांडीकुंडी वाजवायची नसतात किंवा मग आपल्या देवपूजेमध्ये घंटीसुद्धा वाजवायची नसते. शास्त्रामध्ये सांगितलेले बरेचसे नियम उगाचच घालून दिलेले नसतात, त्याला काही सबळ कारणसुद्धा असतं. बऱ्याच वेळा विज्ञानसुद्धा त्यापुढे थक्क होतं, विज्ञानसुद्धा बऱ्याच वेळा या गोष्टींना दुजोरा देतं आपली वैज्ञानिक कारणं सांगून. त्यामुळे आपल्याला हा नियम पाळायचा आहे. त्यानंतरचा तिसरा नियम असा आहे, पूजा आणि दिवा शांत झाल्यानंतर, म्हणजे पूजा करून झाली आणि दिवा शांत झाला त्यानंतर देव्हाऱ्यातली फुलं आपल्याला काढून घ्यायची आहेत. सकाळी तुम्ही जी काही देवपूजा केलेली असेल, काही व्रतवैकल्यांची पूजा मांडलेली असेल आणि भलेही तुम्हाला ती पूजा दुसऱ्या दिवशी काढायची असेल तरी पण त्या पूजेतली जी काही फुलं आहे ती तुम्हाला संध्याकाळची पूजा अर्चा झाल्यावर काढून घ्यायची आहेत. त्याचबरोबर तुमच्या देव्हाऱ्याला तुम्हाला पडदासुद्धा लावायचा आहे. आता बघा, बऱ्याच जणांचं देवघर किचनमध्ये असतं, बऱ्याच जणांचं देवघर काय काही कारणास्तव बेडरूममध्ये सुद्धा असतं. आता छोटंसं घर असलं की आपल्याला ही ॲडजस्टमेंट करावीच लागते. आपण असं थोडी म्हणणार आहे का आता तुम्ही पूजेसाठी दुसरी खोली बघा किंवा दुसरी रूम तुमच्या पूजेसाठी असायला हवी. प्रत्येकाला हे शक्य नाही आहे, जो तो आपल्या कुवतीनुसार जसं घर आहे त्या घरामध्ये राहत असतो आणि आपल्या संपूर्ण संसाराची मांडणी प्रत्येक व्यक्तीने केलेली असते. त्यामुळे आता झोपण्याची खोली म्हटलं की तिथे आपल्याला देवपूजेच्या बाबतीत काही नियम पाळावे लागतात. त्यामुळे तुमचा देव्हारा किचनमध्ये येत असेल किंवा तुमचा देव्हारा तुमच्या झोपण्याच्याच खोलीत येत असेल तर तुम्ही तुमची एकदा पूजा अर्चा आटोपली, त्यानंतर फुलं काढली, दिवा शांत झाला की देव्हाऱ्याला एक पडदा लावून घ्यायचा. पडदा नसेल तर तुम्ही काय करायचं, एखादी नवी कोरी ओढणी असेल किंवा काहीतरी नवा कोरा कपडा असेल त्याने तुमचा देव्हारा सकाळपर्यंत पूर्ण झाकून टाका. सकाळी तुमची अंघोळ वगैरे झाली की त्यानंतर तुम्ही तो पडदा लगेच उघडून देऊ शकतात आणि त्यानंतर तुम्हाला तुमची सकाळची पूजा जेव्हा करायची आहे ती तुम्ही करू शकतात. ज्या पूजा अर्चा आपण प्रदोष काळामध्ये संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळा करतो तर त्या पूजेसाठी बऱ्याच वेळा आपल्याला पाना फुलांची किंवा फळांची गरज पडते. ती पानं फुलं किंवा फळं आपल्याला झाडांपासून मिळतात, पण सूर्यास्तानंतर कोणत्याही प्रकारच्या झाडाला स्पर्श करू नये असा नियम आहे. कारण जशी आपली मुलं बाळं असतात तशी झाडांना असणारी पानं, फुलं, फळं किंवा बिया ही त्यांची मुलं बाळच असतात. आणि मग अशा सूर्यास्ताच्या वेळा आपण त्या झाडांची मुलं बाळं आपल्याकडे आणणं किंवा ती तोडून आणणं कितपत बरोबर आहे? आपल्या मुलाबाळांच्या बाबतीत कधी असं झालं तर आपण ते कल्पना म्हणजे त्या गोष्टीची आपण कल्पना तरी करू शकतो का? तर अशाच पद्धतीने जरी आपल्याला वृक्ष, झाडं, वनस्पती बऱ्याच गोष्टी देत असतात, अगदी मुक्त हस्ते फ्रीमध्ये आपण त्या वस्तू आणत असतो. म्हणजे कोणी विकायला घेऊन बसलं तर ती गोष्ट वेगळी आहे, पण आपल्या घरीच झाडं आहेत तर अग साहजिक आहे आपल्याला या सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये मिळतात. पण मग आपण एक नियम पाळायचा आहे, सूर्यास्तानंतर कोणत्याही प्रकारच्या झाडाखाली उभं राहायचं नाही. म्हणजे झाडाच्या सावलीमध्ये म्हणा किंवा मग झाडांची पानं, फुलं, फळं किंवा काहीच तोडायचं नाही, त्या झाडाची कोणतीच गोष्ट आपण घ्यायची नाही. पुढचा महत्त्वाचा नियम असा आहे, श्रीहरी विष्णू म्हणजे नारायणांच्या पूजेमध्ये तुळशीला विशेष महत्त्व आहे. त्यांची पूजा त्याचबरोबर नैवेद्यसुद्धा तुळशीपत्रा वाचून पूर्ण होत नाही. त्यामुळे तुम्ही जर त्यांना तुळशीपत्र अर्पण करणार असाल तर त्या तुळशीसुद्धा तुम्हाला सकाळीच तोडून ठेवायच्या आहे किंवा सूर्यास्ताच्या अगोदर तुम्ही कधीही तुळशीचं पान तोडून ठेवू शकतात. काही तिथी असतात की त्यावेळेस आपण तुळशीचं पान तोडू शकत नाही, तर त्याच्या आदल्या दिवशीसुद्धा सूर्यास्त होण्याच्या अगोदरच तुम्हाला तुळशीची पानं तोडून ठेवायची आहेत. कारण तुळशीची पानं असतील किंवा महादेवांच्या पूजेतली बेलाची पानं असतील तर ही पानं आपण शिळीसुद्धा वापरू शकतो, सुकलेलीसुद्धा वापरू शकतो. अगदी दहा बारा दिवस तुम्ही तेच तेच पान किंवा जोपर्यंत ते पान त्याचा तुकडा पडत नाही किंवा ते वाळून जात नाही तोपर्यंत आपण तुळशीची पानं किंवा बेलाची पानं वापरू शकतो. त्यामुळे चिंता करण्याचं काहीच कारण नाही. सूर्यास्ताच्या वेळा म्हणजे अगदी आपल्याला सूर्यास्त झाल्यानंतर महादेवांची पूजा करायची आहे, विष्णूंची पूजा करायची आहे आणि मग त्यासाठी मला अगदी ताजीच पानं हवी आहेत असा आग्रह नको. तुम्ही ती सूर्यास्ताच्या अगोदर कधीही तोडून ठेवू शकतात. यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे उगवत्या सूर्याचं आपण नेहमीच दर्शन घेतो, सूर्यदेवांना अर्घ्य देतो. सूर्याची उपासना करणं प्रत्येक माणसासाठी खूप महत्त्वाचं आहे. याचे फायदेसुद्धा अनेक आहे. ज्यांना आत्मविश्वासाची कमतरता आहे, ज्यांना आरोग्याच्या समस्या आहे, समाजामध्ये मान सन्मान मिळत नाही किंवा आपला नावलौकिक वाढवण्यासाठी सुद्धा सूर्यदेवांची उपासना आपण करतो. सूर्यदेवांची उपासना आपण नियमित करू शकतोच. त्याचबरोबर काही महत्त्वाचे महिनेसुद्धा आहेत, जसं की पौष महिना असेल, मकर संक्रांतीच्या अगोदरचा काही कालावधी असेल, पौष महिन्याच्या अगोदरचा, तर त्या काळामध्ये सुद्धा सूर्याची उपासना करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. जसे आपल्यापैकी बरेचसे जण सकाळची सुरुवात किंवा त्यांच्या दिवसाची सुरुवात सूर्यदेवांची पूजा करून मग करतात, सूर्यदेवांना अर्घ्य देतात आणि नंतरच त्यांचं बाकीचं रुटीन सुरू होतं. त्याच पद्धतीने दिवसाचा शेवट आपण सूर्यास्त पाहून करू शकतो, पण त्यावेळा मात्र पूजा करू नये. समजा तुमची काही सूर्याची पूजा दिवसभरात राहून गेली असेल किंवा सकाळी सकाळी राहून गेली असेल तर ती तुम्ही संध्याकाळी करू नका. तुम्ही शांत असा सूर्योदय नक्कीच बघू शकता, त्याचा नजारा तुम्ही नक्कीच अनुभवू शकतात. कारण बरेचसे जण सूर्यास्त पाहण्यासाठी विशेष ठिकाणी जातात. काही ठिकाणी सूर्यास्त अतिशय सुंदर दिसतो म्हणून सुद्धा, म्हणजे आपण म्हणतो ना की मला इथला सनसेट बघायला जायचंच आहे, तर तसं तुम्ही करू शकता, मात्र त्यावेळेस पूजा करण्याची चूक करू नका. बाकी मावळत्या सूर्याकडे तुम्ही त्या दिवसाची कृतज्ञता नक्कीच व्यक्त करू शकतात की आजचा सुंदर दिवस तू आम्हाला दाखवला, आज माझ्यासोबत या या चांगल्या घटना घडल्या. म्हणजे त्यावेळेस फक्त तुम्ही तुमच्या आयुष्यात त्या दिवसभरात घडलेल्या चांगल्याच गोष्टी आठवायच्या आहेत. वाईट गोष्टीसुद्धा बऱ्याचशा जणांच्या बाबतीत दररोजच घडत असतात किंवा कधी ना कधी घडत असतात, तर त्या गोष्टी सूर्यास्ताच्या वेळा आठवू नका. आज माझ्यासोबत काय चांगलं घडलं तर फक्त सकारात्मक गोष्टींचा विचार करा आणि उद्याचा सुंदर दिवस पाहण्यासाठी आम्ही आतुर आहोत, तोही आम्हाला तुझ्या कृपेने बघायला मिळावा, तर हे तुम्ही त्या सूर्यास्ताकडे मागू शकतात. आता आपण तिन्ही सांजेला म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी अशी कोणती कामं करावीत की ज्यामुळे माता लक्ष्मीची अपार कृपा आपल्यावर होईल, धनवैभव सुखसमृद्धीचा आपल्याला लाभ मिळेल ते पाहूया. सूर्यास्ताच्या वेळी म्हणजे दिवे लागणीला काही गोष्टी आपण आवर्जून केल्या तर लक्ष्मी देवीचे शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात असं शास्त्रामध्ये सांगितलं जातं. कारण संध्याकाळची जी वेळ असते ती देवी लक्ष्मीची येण्याची वेळ असते, त्यामुळे बऱ्याचशा नियमांचं आपल्याला पालन करावं लागतं.
तर सगळ्यात पहिलं काम म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये जेवढे लाईट्स असतील तेवढे तुम्हाला लावून द्यायचे आहे, म्हणजे सगळीकडे तुम्हाला प्रकाश करून द्यायचा आहे. थोडा वेळ का होईना तुम्ही घरातील सर्व लाईट्स चालू करून द्या. एकदा की संध्याकाळी साडेसात नंतरची वेळ टळली की त्यानंतर तुम्हाला ज्या खोलीतला लाईट बंद करायचा आहे त्या खोलीतला लाईट तुम्ही बंद करू शकतात. कारण आपण ज्या खोलीमध्ये स्वयंपाक करतोय, ज्या खोलीमध्ये आपलं काही काम चालू आहे किंवा आपण टी व्ही वगैरे बघतोय तर तिथलाच लाईट आपण चालू ठेवतो. सर्व खोल्यांमधले लाईट्स आपण नेहमीच चालू ठेवत नाही, कारण लाईट बिलसुद्धा वाढतं आणि आपण ते विनाकारण का चालवावं हेही चुकीचं आहे. त्यामुळे फक्त लक्ष्मी येण्याची जी वेळ आहे त्यावेळेस तुम्हाला कुठेही अंधार ठेवायचा नाही आहे. आपल्याला आपल्या देवाजवळ तर दिवा लावायचा आहे, तुळशीजवळ दिवा लावायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरसुद्धा दिवा लावायचा आहे. तर दरवाजाच्या बाहेर दिवा लावण्याचा जो काही नियम असतो किंवा दिवा लावण्याची जी काही पद्धत असते त्याबद्दलसुद्धा एका स्वतंत्र व्हिडिओद्वारे मी माहिती सांगितलेली आहे. नुकताच पंधरा एक दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ शेअर केला, मागच्या वर्षीसुद्धा एक व्हिडिओ त्याच्यावर केलेला आहे. तुम्ही अजूनपर्यंत तो बघितला नसेल तर नक्की बघा, कारण बऱ्याचशा जणी उंबरठ्यावर दिवा लावताना दिसतात किंवा कमेंट्समध्ये सुद्धा सांगतात की ताई आम्ही उंबरठ्यावर दिवा लावतो, पण उंबरठ्यावर नाही तर तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर दिवा लावायचा असतो, हे लक्षात असू द्या. एका साईडला, मग तुम्ही डाव्या बाजूला लावा, उजव्या बाजूला लावा, काहीच हरकत नाही, पण तुम्हाला तो दिवा दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये सूर्योदयाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्याकडची पंचांग पद्धती सूर्योदयानुसार आचरली जाते, म्हणजे कोणतीही तिथी असेल, वार असेल किंवा सण असेल, आपण उदय तिथीनुसार साजरा करतो. म्हणजेच सूर्योदयाला जी तिथी असते ती त्या दिवसाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. सूर्योदयाला अनेक विविध गोष्टी करण्याचा सल्ला दिला जातो. अगदी आराध्य देवतेचं पूजन असेल, नामस्मरण असेल किंवा व्यायाम असेल, अशा बऱ्याच गोष्टी आपण सूर्योदयाला करणं सर्वोत्तम मानलं जातं. परंतु सूर्यास्ताचा कालावधीसुद्धा अनेक गोष्टींसाठी वैशिष्ट्यपूर्ण ठरतो असं सांगितलं जातं. सूर्यास्तावेळी म्हणजे तिन्ही सांजेचा काळ हा दिवे लागणीचा काळ, लक्ष्मी येण्याचा काळ म्हणून ओळखला जातो. यावेळी लक्ष्मी घरामध्ये येते अशी लोकमान्यता आहे. त्याचप्रमाणे म्हणजेच सूर्योदयाप्रमाणे सूर्यास्तावेळीसुद्धा आराध्य देवाचं नामस्मरण करावं, देवासमोर दिवा लावावा असं म्हटलेलं आहे. देशभरातील कोट्यवधी घरांमध्ये तसेच मंदिरांमध्ये सुद्धा तिन्ही सांजेला विविध विधी केले जातात. या विधींसह लक्ष्मी देवीची उपासना असेल, नामस्मरण असेल, पूजन असेल तर हे सगळं विशेष लाभदायक आणि पुण्यफलदायी मानलं जातं. त्यामुळे तुम्ही सुद्धा या नियमांचं पालन करत जा. काही ज्योतिषीय मान्यतांनुसार सूर्यास्ताची वेळ किंवा तिन्ही सांजेची वेळ, दिवे लागणीचा कालावधी लक्ष्मी देवीशी संबंधित असतो. या कालावधीमध्ये जर लक्ष्मी देवीचं पूजन केलं, नामस्मरण केलं तर लक्ष्मी देवीचे जे काही शुभ आशीर्वाद असतात ते आपल्याला प्राप्त होऊ शकतात.
तिन्ही सांजेला दिवे लागणीच्या वेळी काही कामं करणं शुभ मानलं जातं. ही कामं केल्यामुळे लक्ष्मीदेवीचं घरात शुभ आगमन होऊ शकतं. तर कोणती कामं आहेत जाणून घेऊया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा ही जी काही प्रार्थना आहे, संध्याकाळची दीप प्रार्थना किंवा सायंकाळची प्रार्थना म्हणून आपण हिला ओळखतो, तर आपण ती सर्वांनी म्हटली पाहिजे. आपल्या घरातील लहान मुलाबाळांनासुद्धा यामुळे वळण लागतं, त्यांच्यासुद्धा ती प्रार्थना अगदी तोंडपाठ होऊन जाते. आणि मुलं अगदी म्हणजे आपण घरी नसलो किंवा कधीकधी आपण काही कामात असलो तरी पण न सांगता ती प्रार्थना म्हणू शकतात आणि हाच खरा संस्कारांचा भाग असतो. तर सूर्यास्ताच्या वेळा हे काम नक्की करा. एक का होईना दिवा तुम्हाला तुमच्या देवाजवळ लावायचा आहे. तेलाचा लावा, तुपाचा लावा, काहीच हरकत नाही, पण दीपदान झालं पाहिजे. यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये दिवसभर दरवाजा उघडा असल्यामुळे किंवा मग उलटसुलट विचार आपल्या मनामध्ये चालू असतात, बऱ्याचशा व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊन गेलेल्या असतात, त्यामुळे जर काही नकारात्मक ऊर्जा तयार झालेली असेल किंवा ती नकारात्मक शक्ती असेल तर ती बाहेर जायला मदत होते. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळा जास्तीची बडबड टाळायची आहे, तुम्हाला मौन धारण करायचं आहे. यामुळे काय होईल की अनावश्यक जे काही वादविवाद आपल्या घरामध्ये होत असतात तर ते सुद्धा टळून जातात आणि आपल्याकडे संध्याकाळचं जे वातावरण आहे ते चांगल्या पद्धतीने राहू शकतं. नाहीतर याच्या उलट जर तुम्ही काही गोष्टी करत असाल, जसं की संध्याकाळच्या वेळा तुम्ही झोपत असाल किंवा मग तुमचे जे काही दिवसभरात वाळलेले कपडे असतील तर ते बाहेर असतील आणि ते जर तुम्ही घरात घेतलेले नसतील किंवा मग तुमच्या घरामध्ये काही वादविवाद होत असतील, तुम्ही संध्याकाळच्या वेळा काही खात असाल तर मग माता लक्ष्मी तुमच्यावर रुष्ट होऊन जाते. सूर्यास्ताच्या वेळा किंवा सूर्यास्त झाल्यानंतरचा जो काही कालावधी आहे त्यावेळेस तुम्हाला काहीच खायचं नसतं. बरेचसे जण आजही हा नियम पाळतात की त्यांचं जेवण जे आहे, रात्रीचं जेवण जे आहे ते सूर्य मावळण्याच्या आतच होऊन जातं. याचं वैज्ञानिक कारण तुम्हाला माहिती आहे का? यामुळे काय होतं, आपल्याला जेवण व्यवस्थित पचतं. पूर्वीची माणसं जी जास्त काळ जगायची तर त्याचं कारणच ते ते होतं की लवकर उठे लवकर निजे त्यास धनसंपदा भेटे. तर धनसंपदा म्हणजे काय? आरोग्यम धनसंपदा. आरोग्याची एक चांगली चांगल्या प्रकारची धनसंपदा त्या लोकांना भेटलेली होती, म्हणून ते लोक दीर्घायुषी जगायचे. आता माणसाचं आयुष्य बघा चाळीस पन्नास किंवा त्याहून सुद्धा कमी झालेलं आहे, आजारांचं प्रमाण वाढलेलं आहे. आपण जर सूर्यास्ताच्या वेळा किंवा अगदी रात्री उशिरा खात असू आणि लगेच झोपत असू तर साहजिक आहे आपल्याला पोटाचे विकार जडणार आणि सर्व दुखणी जी आहे त्यांचं मूळ आपलं पोट असतं. त्यामुळे या गोष्टींचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे.
सूर्यास्ताच्या आतच तुम्हाला तुमच्या घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. एकदा की सूर्यास्त झालात की तुम्हाला झाडलोट करता येणार नाही. त्याचबरोबर सूर्यास्त झाल्यावर तुम्हाला तुमच्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. पितृदेवो भव. जसं तुम्ही देवाला दिवा लावतात, देवाला नमस्कार करतात, त्याच पद्धतीने तुमच्या देवघरामध्ये जो काही पितरांचा टाक असेल तर त्यालाही तुम्ही नमस्कार करू शकतात, पितृदेवो भव असं म्हणू शकतात. त्याचबरोबर पूर्वजांचं स्मरण केल्यामुळे काय होतं, पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात आणि अधूनमधून ज्या तिथी येत असतात, एकादशी असेल, पौर्णिमा असेल, अमावस्या असेल किंवा पितरांच्या संबंधित काही तिथी वार असेल तर त्यावेळेस तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवासुद्धा लावायचा आहे. यामुळे पित पित्र आपल्यावर प्रसन्न होतात, त्यांची कृपादृष्टी आपल्याला लाभते आणि आपल्या कार्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. जसं की मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, तिन्ही सांजेच्या वेळा म्हणजे दिवे लागणीच्या वेळा झोपायचं नसतं. याचं कारण म्हणजे एखाद्या व्यक्तीचं भाग्य त्याच्या कृतीतून, आचरणातून आणि कर्मातून वृद्धीला जात असतं. म्हणजे आपलं कर्मसुद्धा चांगलं असायला पाहिजे. आपण जे काही काम करतो तर त्यावरसुद्धा आपलं लक्ष केंद्रित असलं पाहिजे. आपण कोणतं काम चांगलं करतोय, कोणतं काम वाईट करतोय, तरच आपल्या कर्माला नशिबाची सुद्धा साथ मिळते आणि मग आपली प्रगती होत असते. आणि या कालावधीमध्ये म्हणजेच लक्ष्मी येण्याच्या काळामध्ये जो व्यक्ती झोपतो तर त्या व्यक्तीचं भाग्यसुद्धा झोपतं आणि त्याला नशिबाचं पाठबळ राहत नाही, नशिबाची साथ सुटून जाते असं सांगितलं जातं. जर एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीलासुद्धा सूर्यास्ताच्या कालावधीमध्ये थोडंसं उठून बसायला सांगितलं जातं बघा, तर ते याच कारणांमुळे. तर अशा वेळेस आपल्याला जर म्हणजे आपली तब्येत ठीक नाही आहे, आपण जर नेहमी झोपून राहत असू तर त्यावेळेस म्हणजे जेव्हा आपल्याला उठून बसवलं जातं तर त्यावेळेस आपण मनातल्या मनात आपल्या आराध्य देवतेचं स्मरण नक्की करावं. संध्याकाळच्या वेळी लक्ष्मी आगमनासाठी, तिच्या वास्तव्यासाठी आपण तिची प्रार्थना करतो, म्हणून संध्याकाळी कुणालाही कर्ज देऊ नये किंवा कर्ज घेऊ सुद्धा नये. हा व्यवहार दिवसभरात तुम्ही कधीही करू शकतात, परंतु सूर्यास्ताच्या वेळी करू नये असं शास्त्र सांगतं. हा वेळ तुम्ही ध्यानधारणेसाठी वापरू शकतात. सायंकालीन संधीप्रकाश काळ ध्यानधारणेसाठी उचित मानला जातो, त्यामुळे आपल्या मनाला मनशांती भेटते. या काळामध्ये मन स्थिर नसते, ते आपण ध्यानधारणेत गुंतवले तर नक्कीच आपलं जे चंचल मन असतं ते स्थिर व्हायला मदत होते. आपली होणारी चिडचिडसुद्धा थांबते. दिवसभरात आपल्याला जो काही कामामुळे ताणतणाव आलेला असतो तर तो सुद्धा निघून जातो. तसेच या कालावधीमध्ये शरीर संबंधसुद्धा टाळले पाहिजेत. तर आपल्याला या काळामध्ये ब्रह्मचर्य पाळायचं आहे, कारण या कालावधीमध्ये तुम्ही ब्रह्मचर्य पाळलं नाही तर त्यातून जी काही गर्भधारणा होते तर त्या संततीवर सूर्यास्त काळाचा विपरीत परिणाम होऊ शकतो. यासाठीच मन शांत ठेवून स्तोत्रपठण करावं किंवा मग आपलं मन चांगल्या गोष्टींमध्ये या कालावधीमध्ये तुम्ही गुंतवू शकतात. तर ईश्वराचं चिंतन जे आहे तर ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे जी इथे मी तुम्हाला सांगू इच्छिते, किंवा चांगले विचार असतील, चांगलं वाचन असेल, मनन असेल, ते तुम्ही या काळात करू शकतात.
तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व नेमधर्म पाळून सूर्यास्ताची वेळ कशी सत्कारणी लावावी याबद्दल सांगितलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, उपयोगी वाटला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांना सुद्धा शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.